शिवनी पण हे बनव वॉल हँगिंग बनवण्यामध्ये खूप मदत केली आहे. तर तुम्ही पण असं मुलांबरोबर ॲक्टिव्हिटीज करू शकतात. नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. आंघोळ झाल्यानंतर मी पहिले कपडे वॉशिंग मशीनला लावून दिले आहे आणि आता कपडे घालते आणि त्यानंतर दुपारच्या जेवणात जेवणाची तयारी करणार आहे. तर दुपारच्या जेवणामध्ये मी बनवणार आहे अंडा आणि बटाटा मिक्स भाजी. तर ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा. पातेल्यात दोन ते तीन चम्मच तेल टाकल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकत आहे. जिरे तडतडल्यानंतर यामध्ये आत्ता खडे मसाले टाकत आहे. लवंग, मिरे, दालचिनी, बेल. चला तर मग थोडेसे खडे मसाले टाकून घेतले आणि त्यानंतर आत्ता एक मोठी मिरची, हिरवी मिरची कापून टाकलेली आहे. त्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे. आता हे चांगले तांबूस रंगावर येईपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहे आणि आणि त्यानंतर मी यामध्ये दीड टमा दीड टमाटर ॲड केला आहे. टमाटर पण चांगलं मऊ शिजेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. टमाटर यामुळे लवकर मऊ होतात. चला तर आता मग हे सगळं चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये मी एक ते दीड चमचा लाल मिर्च टाकले, अर्धा चमचा हळद आणि एक ते दीड एक ते दीड चमचा काळा मसाला आणि त्यानंतर धना पावडर आणि एक चमचा काश्मीरी लाल मिर्च. आता हे चांगलं मी परतून घेत आहे. परतून घेतल्यानंतर मिरची मसाले थोडंसं पाणी टाकलं आहे का त्यामुळे डा मिरची मसाले डागत नाही. आणि त्यानंतर मी यामध्ये टाकला आहे एक मोठा बटाटा आणि ते पण चांगलं परतून घेतलं आहे. आणि यामध्ये आत्ता थोडंसं पाणी ॲड करत आहे बटाटा शिजण्यासाठी. आत्ता यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि इथं मी ऑमलेटसाठी सहा अंडे फोडून घेतले आहे, थोडीशी कोथिंबीर आणि कांदा बारीक चिरलेला आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता हे चांगलं सगळं मिक्स करून घेत आहे आणि मिक्स केल्यानंतर आता आपल्याला इथं अंडा ऑमलेट बनवून घ्यायचा आहे. ऑमलेट तयार झाल्यानंतर इथं दोन ते तीन ऑमलेट तयार झाले होते आणि त्याचे मी आत्ता चार अशा प्रकारे खाप कट करून घेत आहे. चार भाग तयार झाले आणि ते आता बटाटा शिजलं होतं आणि त्यामध्ये मी कट केलेला ऑमलेट टाकत आहे. ते एकदम चांगल्या प्रकारे आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. हॅलो फ्रेंड्स, आता संध्याकाळचे वाजले आहे पाच. तर मिस्टर गेले आहे जॉबवर. दुपारपासून मी ब्लॉग शूट नाही केला कारण मिस्टरांना नाईट असते तर त्यांना पण त्यांना दुपारी झोपावं लागतं आणि मला मग व्हिडिओ कंटिन्यू करता येत नाही. तर आत्ता ते त्यांनी जेवण केलं आहे आणि ते गेले आहे ड्युटीवर. डेकोरेटिव्ह आयटम बनवणार आहे तर तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. एक दोन दिवस झाले तेव्हा मी ते बनवायला घेतलं होतं पण ते मला तेच एक काम आलं मी तर आणि ते मी तसंच सोडून दिलं आणि आत्ता ते परत कंटिन्यू करणार आहे. तर म्हटलं चला तर तुमच्याबरोबर पण शेअर करू. चला तर मग व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा.
चला तर मग मी अशा प्रकारे दोन दिवस झाले त्या त्या वा असं वॉल हँगिंग बनवायला घेतलं होतं. मध्येच काहीतरी काम आलं, त्यामुळे मी ते अर्धवट राहिलं, तर आत्ता मी ते कंटिन्यू करणार आहे. पहिले मी असे पूर्ण सगट चम जे पूर्ण चमच असतात ते लावून घेतले. त्यानंतर हे चमच अर्धे कापून त्याच्या आ एकाड एक लावले आणि त्यानंतर फक्त जो चमच्याचा खोलगट खोलगट भाग असतो तो इथं मी लावलेला आहे. तर चला तर मग यापुढे मी आता जे बाकीचं क काम आहे ते कंटिन्यू करणार आहे आणि तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा. तर वॉल हँगिंग पूर्ण प्रकारे अशा प्रकारे तयार झालेला आहे. आता मी याला कलर देणार आहे आणि चला तर मग आता मी कलर देऊन घेतो. मी अशा प्रकारे वॉल हँगिंग बनवून घेतलेला आहे. कलर पण सुकलेला आहे. आता वॉल हँगिंग बनवण्यामध्ये खूप मदत केली आहे.
शिवनी पण.
तर तुम्ही पण असं मुलांबरोबर ॲक्टिव्हिटीज करू शकतात. चला तर मी आता तुम्हाला वॉल हँगिंग भिंतीला लावून दाखवते कशा प्रकारे दिसतंय. तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला वॉल हँगिंग कशा प्रकारे वाटलं. तिचं जेवण झालेलं आहे शिवचं आणि माझं. तर शिव आणि मी बाहेर जाणार आहे. घरातच असतो तर त्याला खूप बोर होतं, मग एक एक राऊंड मारायला जाणार आहे आम्ही. तर चला तर मग आल्यानंतर बोलते मी तुमच्यासोबत. आम्ही आत्ताच बाहेरून जाऊन आलो आहे. चला तर मग मी या व्हिडिओला इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा. करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.